आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये आज मनसेचा मेळावा होणार आहे. या मेळाव्याला मनसेचे सर्व मतदार यादी प्रमुख उपस्थित असतील. मनसे प्रमुख Raj Thackeray यावेळी मतदार यादी प्रमुख यांना मार्गदर्शन करणार आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची जोरदार तयारी केली जाते, तरी मतदार यादीतील घोळाचा मुद्दा सध्या ऐरणीवर आलेला आहे. तीन दिवसांपूर्वी मविआ नेत्यांसह Raj Thackeray यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन मतदार यादीतील त्रुटींवर बोट ठेवत प्रश्नांची सरबत्ती केली होती. तसंच निवडणूक आयोग सत्ताधारी पक्षासाठी काम करत असल्याचा आरोपही केलेला होता. तसंच मतदार याद्या दुरुस्त करा मगच निवडणुका घ्या अशी भूमिकाही Raj Thackeray यांनी घेतली होती. त्या पार्श्वभूमीवर आज होत असलेल्या मेळाव्यामध्ये Raj Thackeray मतदार यादी प्रमुखांना काय कानमंत्र देणार याकडे लक्ष असणार आहे.
Zee चोवीस तास.